शालेय शिक्षण अभ्यास आणि समन्वय समितीच्या माध्यमातून मराठीसाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये इथं आझाद मैदानावर जे आंदोलन होत आहे, त्या आझाद मैदानावरच्या आंदोलनामध्ये अनेक संस्था, संघटना आणि विशेषत्वानं मराठी प्रेमी सहभागी झालेले आहेत. त्यांचा या आंदोलनाला पाठिंबा का, त्यांच्या मागण्या काय आहेत सरकारकडनं, राजकीय पक्षाकडनं, याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. इथे काही जण जमलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, आपण कुठून आलेला आहात आणि मराठीच्या या आंदोलनासाठी आपण सहभागी का झालात?
अ, नमस्कार, मी अ, रामनिरंजन झुनझुनवाला महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचं अध्यापन करते. महाराष्ट्र राज्य मराठी विषय शिक्षक महासंघाच्या वतीनं मी इथे सहभागी होत आहे. मराठी हा विषय जो आहे अ, त्याच्या म्हणजे मूळ मुद्द्यावरच घाव घातल्यासारखी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणून अनेक संघटना या अ, कृती समन्वय समितीच्या बरोबरीने उभ्या आहेत. आणि यामध्ये आमचं असंच म्हणणं आहे की तिसरी भाषा आम्हाला नकोच आहे. पहिली ते चौथीपर्यंत जे विषय आहेत यामध्ये तिसरी भाषा अनिवार्य जी केलेली आहे ती नसावीच असं आमचं मागणं पहिल्यापासून आहे आणि त्याविषयी आम्ही ठाम आहोत.
पण मग सरकार हिंदी भाषेची सक्ती का करू पाहते? तुम्ही म्हटलात की तुम्ही अध्यापन सुद्धा करता आहात म्हणून, तर त्या दृष्टीनं प्रयत्न आहे की विद्यार्थ्यांसाठी तिसरी भाषा किंवा हिंदी भाषा विशेषत्वानं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं का?
अजिबात नाही, कारण मातृभाषेतनं शिक्षण पहिल्यांदा मुलांना दिलं पाहिजे. आपण इंग्रजीचा स्वीकार केला ही पहिली चूक आपण केलेली आहे आणि त्यामध्ये आता तिसऱ्या भाषेचा आपण स्वीकार करू नये याविषयी मी ठाम आहे.
सरकारला काय हवं आहे हिंदी भाषा आणून असं तुम्हाला वाटतं?
त्यांना तिसरी भाषा का आणायची याच्याविषयी त्यांची क्लॅरिटी अजूनही झालेली नाही, कारण मागे मी शिक्षण विकास मंचाच्या देखील सभेला गेले होते आणि त्यामध्ये अनेक गोष्टी आम्हाला समजल्या होत्या. मुलांचं जे वेळापत्रक आहे पहिली ते चौथीपर्यंतचं, यामध्ये तिसऱ्या भाषेला संधीच दिलेली नाहीये आणि त्यामुळे मुलांच्या कला शिक्षण किंवा क्रीडा शिक्षणाचे जे तास आहेत हे हिंदी भाषेसाठी वळवलेले आहेत. त्यामुळे मुलं कला आणि क्रीडापासून वंचित राहून फक्त भाषा शिकणार का? आणि अशा भाषेने, तिसऱ्या भाषेने मुलं किती विकसित होणार आहेत? मुलांचा मानसिक, शारीरिक, भावनिक विकास होण्यासाठी भाषा महत्वाची आहेच, परंतु कला आणि क्रीडा विषयही महत्वाचे आहेत. त्याशिवाय मुलांना आनंद कसा मिळणार शिक्षणामध्ये? म्हणजे जेव्हा पहिलीमध्ये मुलं येतात तेव्हा ती रडतच येत असतात हे आपण पाहतो. नाच गाणी करणं किंवा खेळाचे प्रकार याच्यामधून त्यांना आनंद मिळतो शाळेचा किंबहुना शालेय शिक्षणाचा. मग अशा पद्धतीने केवळ त्यांना अभ्यासामध्ये रमवण्यामध्ये काय अर्थ आहे, काय पॉइंट आहे, हे मला देखील अजून समजलेलं नाही.
तुम्ही कुठून आलात, तुमचा या आंदोलनाला पाठिंबा का?
मी ग्रँट रोडवरून आलेलो आहे. माझं नाव सुभाष सुर्वे. या आंदोलनाला महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी आंदोलन करावं लागते याच्यातच मला शरम वाटायला लागली.
कारण महाराष्ट्रात मराठी असायलाच पाहिजे. हिंदी सक्ती का करतायत मला माहिती नाही. काय शिक्षक नेमायचे आहेत का? बिहारचे किंवा युपीतले शिक्षक नेमण्याचे आहे का? इथल्या मराठी माणसांचे मराठी बाजूला सरून हिंदी शिक्षक नेमायचे आहेत का? असा डाव आहे का? हा केंद्राचा डाव आहे. माझं म्हणणं आहे मराठी ही भाषा सक्तीचीच असायला पाहिजे. दुसऱ्या कोणत्याही भाषा एक ऑप्शन म्हणून ठीक आहे, पण कधी पाचवी नंतर आहेत ना, मग पहिलीपासून ॲक्च्युली पहिली दुसरी हे वय त्या मुलांचं फक्त शाळेत येण्याचं आहे. त्यांना आवड निर्माण व्हायला पाहिजे, ती मुलं आवडीने शाळेत यायला पाहिजे.
मग आता दोन ठाकरे एकत्र आलेले आहेत या मराठीच्या मुद्द्यावर, तुम्हाला वाटतं का की ते मराठीसाठी काही करतील का? तुम्हाला वाटतं का की राजकीय पक्षांचा पाठिंबा अशा चळवळींना असला पाहिजे?
राजकीय चळवळीला असायलाच पाहिजे राजकीयांचं, परंतु दोघे भाऊ एकत्र येऊन वगैरे का होईल अशातला भाग नाही. सगळ्यांनी मिळून, इव्हन माध्यमांना पण मी सांगतो, महाराष्ट्रीयन माध्यमांना सांगतो, ही युपीची म्हणजे युपी म्हणजे जे हिंदी भाषिक जे आहेत चॅनल्स हे आपल्यावर एक प्रमा- प्रकारे आक्रमण करत आहेत. बघा तुम्ही, आज जर आपण आंदोलन नाही केलं, आज जर आपण बोललो नाही ना, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असाच झाला, कुठला झेंडा नव्हता, सगळ्या जाती धर्माची माणसं इथे एकत्र आली. आजही इथे जे दिसताना प्रकाश रेड्डी सारखे आंध्रचे आंध्रातले आहेत, परंतु ते आजही या मराठी भाषेसाठी आपल्यासाठी लढतायत. हा विचार इथल्या मराठी माणसांनी करायला पाहिजे. खरं सांगू, मराठ्यासाठी मराठी भाषेसाठी आपल्याला आंदोलन करावं लागतं ना, याच्यापेक्षा शर्मेची बाब कोणती नाही. माझं म्हणणं आहे सगळ्यांनी मिळून एकजुटीने या हिंदीला विरोध करायला पाहिजे असं मला वाटतं.
नमस्कार नमस्कार मी अ, सागर कनसे, मराठी एकीकरण समितीमधून बोलतोय. अ, कृती विकास समितीमध्ये आमचा सहभाग आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून हे धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. मुळात विषय असा आहे की जेव्हा शासनाचे निर्णय निघतात, त्या निर्णय निघण्याआधी एक समिती स्थापन केली जाते, त्याचा अभ्यास केला जातो आणि त्यानंतर त्याच्या अनुषंगाने शासन निर्णय दिला जातात. परंतु पहिल्यांदा असं घडते की जेव्हा शासन निर्णय निघतो पहिला आणि त्यानंतर जनमानसाचा विरोध होतो आणि त्यानंतर सरकारला समिती स्थापन करावी लागते. हे असं पहिल्यांदा आधी या आधी महाराष्ट्र शासनामध्ये कधीच झालं नाही. खरं तर ही गंभीराची बाब आहे. आणि मुळामध्ये हिंदी भाषा का शिकवावी? आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा एवढी मोठी संस्कृती आहे. कालच मुख्यमंत्री अ, आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला होते. ज्ञानेश्वरांनी बोलले, ज्ञानेश्वर स्वतः बोलतात की माझ्या मराठीचे बो, किती बोलू कौतुके, अमृतातही पैजा जिंके. अशा मराठी भाषेच्यासाठी तुम्ही हिंदी लादतायत ठिकाणी, हे खरोखर चुकीची गोष्ट आहे आणि हे सर्व बंद झालं पाहिजे.
गेल्या दोन महिन्यापूर्वी जेव्हापासून शासनाने हा निर्णय काढलेला आहे हिंदी सक्तीचा, तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्राचा याला विरोध होत आहे. या विरोधानंतर शासन पुन्हा पुन्हा नवीन परिपत्रक काढून हिंदी सक्ती यांना त्या मार्गाने महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांवर लादण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे अगोदर अनिवार्य केली, त्यानंतर जो विरोध पाहिला त्यानंतर सर्वसाधारण केली, तर तिसरी भाषा लादण्याचा अर्थ काय? शासनाचा आणि राजकारण्यांचा परप्रांतीयांचा जो परप्रांतीयांच्या सोयीसाठी हे त्यांचं राजकारण चालू आहे. त्यांना राजकारण्यांना एक देश एक भाषा हे हे ह्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये करायची आहे. तर यासाठी मराठी एकीकरण समितीचा याला पूर्ण विरोध आहे.
तिसरी भाषा नसलीच पाहिजे, फक्त माध्यम भाषा आणि दुसरी भाषा इंग्रजी, जी जागतिक स्तरावरती आपण वापरतो ती इंग्रजी असली पाहिजे. यासाठी मराठी एकीकरण समितीचा याला पूर्ण विरोध आहे.
तुम्ही जर सरकार बघाल ना, आपल्या महाराष्ट्राचं सरकार जे असतं नेहमी पक्षाचं असतं, ते कधी आपल्या राज्याचं नसतं. त्याच्यापैकी जे एक सरकार आहे, हे सरकार राज्याचं नसून एका पक्षाचं सरकार आहे, म्हणून त्यांची विचारसरणी ही अशी आहे. मुळात जर तुम्ही बघाल, हिंदी भाषा ही पहिली ते दहावीची पण गरज नाही, त्याची गरज खरंच नाही की हिंदी अशीही शिकता येते. त्याच्यामुळे मला वाटत नाही कुठेतरी सक्ती जी लादलेली आहे, ही सक्ती हे कुठेतरी आपल्याला मराठी माणसाला गाफील ठेवत आहेत. गाफील ठेवून हे ना ते कागदी घोडे नाचवत आहेत, पण अजून त्यांनी कोणताही जी आर काढलेला नाही. त्रिभाषा सूत्र हे फक्त राज्यांच्या संपर्कासाठी आहे, राज्य ते केंद्र शासन ह्यांच्यासाठी आहे, ते शिक्षणासाठी नाहीये. पण ते शिक्षणामध्ये सुद्धा घेऊन येतात, कारण त्यांचे जे परप्रांतीय मतदार आहेत त्यांची ही सोय आहे. आजही आज आपल्या हिंदी विषयाला धरून जर तुम्ही बघाल, त्यांना परप्रांतीय शिक्षकांना भरती करायचं. आज आपल्याकडे बरेच शिक्षक पडलेले आहेत, अनुदानित विना अनुदानित, त्यांना नोकऱ्या मिळत नाहीयेत. त्यांचं सोडून हे परकीयांचे म्हणजे परप्रांतीयांची सोय ह्याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. आणि मला कुठेतरी असं वाटतंय फडणवीस सरकार जे नेहमी हिंदीमध्ये भाषण करतात, मला कळत नाही ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत की युपी बिहारचे मुख्यमंत्री आहेत. आपल्या महाराष्ट्रीयन मराठी लोकांचा ते विचार कधी करणार आहेत, हा माझा प्रश्न आहे त्यांना पहिला. त्याच्यामुळे तुम्ही कितीही समित्या नेमा, मराठीच्या बाजूने तुम्हाला निर्णय देणं भाग आहे आणि आम्ही हे करून घेणार तुमच्याकडून शंभर टक्के.
मुळातच तुम आपल्या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून मी सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मराठी हिंदी सक्तीच्या विरोधात आपल्याच राज्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे आझाद मैदानावरती आंदोलन कर, करावे लागत आहे, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आताच आमचे मित्र यांनी सांगितलं की ही परप्रांतीयांची केलेली एक प्रकारची सोयच आहे. निश्चितच ही परप्रांतीयांची केलेली सोय आहे आणि आगाऊ येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने देखील केलेलं हे षडयंत्र आहे. कारण आता महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये ह्या मराठीचा मुद्दा कुठेतरी पेटवायचा, हिंदी भाषेचा आणि मराठी भाषेचा मुद्दा कुठेतरी पेटवायचा आणि त्यातून आपली भाषाची राजकीय पोळी भाजून घ्यायची. मुळात आपण जर विचार केला तर आता ही नवी मुंबईपासून पुढे कर्जतपर्यंत जे नवीन परत एक नवीन मुंबई स्थापन होणार आहे आणि या ठिकाणच्या ज्या एम I D C बनणार आहे त्या एम I D C मध्ये मोठ्या प्रमाणात परप्रांतीय नोकर भरती करून त्यांची आता राहण्याची, खाण्याची आणि व्यवसायाची त्यांच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था तर सरकारने केलेलीच आहे. गुजराती मारवाड्यांची या ठिकाणी बिल्डर लॉबीची आपल्या महाराष्ट्र सरकारचे मोठमोठी मैदाने त्यांच्या घशात घालून त्यांची आर्थिक व्यवस्था तर सुधारलेलीच आहे. पण राहतो राहता पहिला प्रश्न तो भाषेचा. भाषेमुळे त्यांना अनेक अडचणी निर्माण होतात आणि भाषेमुळे जो संघर्ष पेटलेला आहे त्याच्यावरती कुठेतरी अंकुश आणण्यासाठी किंवा त्यांना सोयीस्कर पडावं यासाठी त्यांनी ही हिंदी भाषेची सक्ती केलेली आहे. पण आम्ही ही महाराष्ट्राची पुण्यभूमी आहे, संघर्षाची भूमी आहे आणि या महाराष्ट्राच्या या संघर्षमय भूमीत आपण उभे आहोत आणि हा लढा आता तुम्ही जर तिथे या आंदोलनाची टॅगलाईन जर वाचली तर काय लिहिलेलं आहे?
हे बघा, हे बघा, इथे या ना.
हा, म्हणजे अशा या ठिकाणी लबाडी अजून यांची थांबलेली नाहीये आणि आपलं आंदोलन काही थांबणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी आमचा संघर्ष हा चालूच राहणार आहे. यापुढेही उद्या उद्या देखील मराठी भाषेवरती होणाऱ्या अन्यायाविरोधात मीरा रोडमध्ये मोठा एक महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की जे कोण मराठी बांधव आहेत त्यांनी या महामोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.
तुम्ही कुठून आलेला आहात आणि तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही या आंदोलनात का सहभागी झाला?
माझं नाव विठ्ठल नागणे, मी खारघर नवी मुंबई येथून आलेलो आहे. तर सरकारनं जी तिसरी भाषा हिंदी म्हणजे सक्ती करण्याचा घाट घातला होता, तर तो सरकारनं तात्काळ रद्द केला पाहिजे. खरं तर सरकारनं मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि प्रचारासाठी काम केलं पाहिजे, पण हे आजचं फडणवीस सरकार हे विरुद्ध वागतंय आणि मराठीला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचं कटकारस्थान करतंय. शिवरायांनी, छत्रपती शिवरायांनी मराठीला राजभाषा केलं म्हणून मराठीला पुनरुज्जीवन भेटलं आणि ते टिकवणं ह्या सरकारचं काम आहे आणि सरकारनं परप्रांतीयाला मराठीचे धडे दिले पाहिजे. उलट परप्रांतीयाची भाषा हिंदी महाराष्ट्रावर लादत आहे, तर ह्या सरकारचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. धन्यवाद.
राजकीय दृष्टीनं सुद्धा हा मुद्दा समोर आणला जातोय असं वाटतंय.
अ, मराठी वाढली पाहिजे, मराठी टिकली पाहिजे, मराठी जगवली पाहिजे, मराठी वृद्धिंगत झाली पाहिजे, यासाठी आज आम्ही इथे सगळं जमलेलो आहोत. पण समाजातील काही राजकीय हुजऱ्यांनी आपले झगेवार केल्यामुळे मराठीचं अधपतनच्या मार्गावर अ, नेऊन ठेवलेली आहे. माझं राजकारण्यांना, सर्व मराठी राजकारण्यांना एकच आव्हान आहे का तुम्ही मराठी वाचवण्याचा प्रयत्न करा, तुम्ही विधानसभेत परत कधी दिसणार नाही, एवढंच.
आपल्यासोबत मराठी पुस्तकीच्या लेखिका आणि महत्वाचं म्हणजे वेगवेगळ्या विषयांवर लेखन करणाऱ्या वैशाली रोडे सुद्धा आहेत, ज्या पत्रकार सुद्धा राहिलेल्या आहेत. मराठी वर हिंदीची सक्ती आवश्यक आहे का आणि महाराष्ट्रात नेमकं काय करू पाहतंय सरकार या माध्यमात?
सरकार काय करू पाहत आहे ते स्पष्टच आहे. अ, गायपट्ट्यातली हिंदी अ, लादण्याचा प्रयत्न आहे. पहिलीपासून मुलांवर अ, खूप प्रेशर देण्याचा प्रयत्न आहे. सरकार मुळात हे विसरत आहे की इंग्रजीत जसं म्हणतात की it takes a village to raise a child, ह्या रेझिंगमध्ये मुलाच्या वाढण्यामध्ये भाषेचाही खूप महत्वाचा भाग असतो आणि त्या भाषेमध्ये परिसराचा मोठा सहभाग असतो. महाराष्ट्राची परिसराची भाषा ही मराठी आहे. हिंदी पहिलीपासून मुलांवर लादणं हे अन्यायाचंच आहे. त्यामुळे मुलांचं खूप कन्फ्युजन होईल, मुलं खूप गोंधळून जातील, कारण लिपी सारखी आहे, अनेक शब्द सारखे आहेत मराठी हिंदीमधले, त्यामुळे मुलं खूप गोंधळून जातील ह्याच्यामुळे. आणि ही साधी गोष्ट सुद्धा सरकारला कळत नाहीये किंवा कळून त्यांना समजून घ्यायची नाहीये, हे जास्त बरोबर आहे मला असं वाटतंय. त्यामुळे ह्याचा निषेध केलाच पाहिजे आणि ही सक्ती मागे घेतलीच पाहिजे.
आणखीन सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मी यादव सुद्धा आपल्याबरोबर आहेत. लक्ष्मी, या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं तुला का वाटलं?
मुळात मला आत्ता सध्या असं दिसतंय की अ, मराठीला संपवण्याचे सगळे सरकारचे विचार सुरू आहेत. एकतर पूर्वीपासूनच मराठी भाषेला तसंही फक्त भा- मराठी भाषा दिन साजरा करण्याच्या व्यतिरिक्त काही केलेलं नाहीये. कुठल्याही सरकारी नोक- नोकरीमध्ये मराठी अनिवार्य आहे असा काही मेसेज नसतो. एकतर हा एक भाग आहे की मराठीला नोकरीमध्ये स्थान नाहीये, म्हणजे रोजगाराची भाषा मराठी नाहीये. आणि दुसरं आत्ता असं सुरू केलंय की मराठीला डावलून परत हिंदी भाषेची सक्ती. म्हणजे खरं तर हिंदी भाषा मुलांना शिकण्याची तशीही गरज नाही, हिंदी भाषा अशीही शिकली जाऊ शकते. आणि अं, जर मानसशास्त्राचा विचार केला तर मुलांवरती हा होणारा प्रचंड अन्याय आहे. त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यामध्ये सामील व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, मला वाटतं ह्याच्यामध्ये राजकारण आणलं जात आहे, म्हणजे मराठी अ, लोक विरुद्ध हिंदी लोक असं जे भांडण लावलं जातंय, तर मला वाटतं ते तसं नाहीये. आपला लढा हा मराठी भाषेच्या अस्तित्वासाठीचा आहे, हे हे मला वाटतंय.
राजकीय दृष्ट्या हिंदी आणून सरकार या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये काही वेगळं राजकारण खेळू पाहत आहे.
अ, साहजिकच आहे. <clears throat> आता निवडणुका पण जवळ येतात आहेत आणि अ, जे आपले आर्थिक उद्योग आहेत ते साधारण गुजराती, मारवाडी या सारख्या समाजाकडे आहेत आणि जो लेबर क्लास आहे, म्हणजे आपण परप्रांतीय हा शब्द नाही वापरत, भारताचेच आहेत, पण ते येऊन इथे जे सगळ्या अ, या भांडवलासाठी जी चाकरी असते, एवढं सर्व कन्स्ट्रक्शन चालू आहे किंवा अ, मोठं डेव्हलपमेंट चालू आहे, त्यासाठी जो लेबर क्लास येतो तो हिंदी भाषिक येतो आहे. आणि बेसिकली कसं असतं, त्यांना सॅटिस्फाय करण्यासाठी, त्यांची मतं करण्यासाठी, कारण हिंदू अ, अ, बिहार आणि उत्तर प्रदेशची जनता ती राजकीयदृष्ट्या सजग असते, ती जिथे जिथे जाते ती स्वतःचा नगरसेवक, स्वतःचा आमदार, म्हणजे आतापर्यंत आपण बघितलं असेल कृषा कृपाशंकर सिंग, संजय निरुपम, कांदिवलीचे रमेश सिंग ठाकूर, अशी लिडरशिप त्यांच्यावर उभं करायचं असतं आणि तिकडचं सांस्कृतिक आणि राजकारण पूर्ण ताब्यात घ्यायचं. हा जो साम्राज्यवाद चाललेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हे आणि हिंदी सक्ती केलेली आहे. यात मराठी माणसाची अस्मिता आता उफाळून आलेली आहे, ती अजून जास्त अ, धारदार हो आणि हे हिंदी सक्तीचं आणि हिंदी साम्राज्यवादाचं जे अ, आक्रमण झालंय ते थांबावं अशी आमची इच्छा आहे.
तर या खरं तर शालेय शिक्षण अभ्यास कृती आणि समन्वय समितीच्या आंदोलनाला वेगवेगळ्या संस्था, संघटना आलेल्या आहेत. काही पक्षांनी सुद्धा या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. लोक आपली मतं मांडतात आणि प्रामुख्यानं त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठी टिकली पाहिजे आणि मराठी व्यतिरिक्त इतर भाषा मुलांवर लादून सरकार काही त्यांचं राजकारण करू पाहत आहे असा आरोप इथं जमलेले अनेक जण करतात. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की त्यांची अशी मागणी आहे की मुलांना वेगळ्या भाषा शिकवता शिकवल्या गेल्या पाहिजेत, पण त्याची सक्ती करणं गरजेचं नाही असं सुद्धा या लोकांचं म्हणणं आहे. अर्थात या सगळ्यांचं म्हणणं हे सुद्धा आहे ते म्हणजे की एकत्र येऊन अशाच पद्धतीची चळवळ ही उभारली जाईल आणि हिंदीची जी सक्ती सरकार लादू पाहत आहे त्याला विरोध केला जाईल. कॅमेरामॅन महेश मोरेसह मी हर्षदा परब, मुंबई तकसाठी.